कोटमगाव या ठिकाणी श्रीमद महावाक्य निवर्चन निरोपण सोहळा थोरलं प्रकरण अंतर्गत दृष्टांग प्रवचनाचा शुभारंभ दिमाखात संपन्न झाला. या कार्यक्रमाचं उद्घाटन खासदार राजाभाऊ वाजे, आमदार सरोजा हिरे, त्याचबरोबर आचार्य परमपूज्य परम महानुभाव पुजदेकर बाबा महानुभाव बोटे, उपाध्य कुलभूषण आचार्य प्रवर शेवलीकर बाबा, उपाख्य धाराशिवकर बाबा, कवीश्वर कुलभूषण आचार्य प्रवर राहेरकर बाबा तरडगाव, उपाध्य कुलभूषण आचार्य प्रवर अंकुळनकर बाबा चांदोरी, उपाध्य कुलभूषण सुकेणकर बाबा सुकेणे यांच्या हस्ते ध्वजारोहण आणि दीपप्रज्वलन करण्यात आलं. या प्रसंगी कार्यक्रमाचे आयोजक प्रकाश घोगे, वसंतराव नाईक शिक्षण संस्थेचे सरचिटणीस हेमंत दात्रक, माजी नगरसेवक दिनकर पाटील, लक्ष्मण जायभावे, पुंजा शेठ सांगळे, राजाभाऊ जायभावे, जगन भाबडे, प्रवीण वाघ, अरुण नागरे, शिवाजी चुंबळे, भास्कर नागरे, सरपंच बाळासाहेब मस्के, उपसरपंच संतोष घोगे, रमेश घोगे, प्रकाश मस्के, रामकृष्ण मस्के, बाळासाहेब पगारे, बाजीराव कापसे, पोपटराव मस्के हे मान्यवर यावेळेस उपस्थित होते. या निमित्तानं कोटमगाव परिसरात सकाळी भव्य मिरवणूक काढण्यात आली. कोटमगावला 23 फेब्रुवारी ते 24 मार्च या कालावधीत सुमारे 2 ते 3 हजार साधू संतांच्या उपस्थितीत श्रीमद महावाक्य निवर्चन निरोपण सोहळा पार पडणार आहे. या सोहळ्यासाठी महाराष्ट्रासह विविध राज्यातील साधू संत महंत उपस्थित राहणार असून आचार्य परमपूज्य परम महानुभाव पुजदेकर बाबा महानुभाव बोटे यांचं पोथी प्रवचन रोजी सकाळी 6 ते रात्री 9 या वेळात होणार आहे. खासदार वाजे यांनी भगवान श्री चक्रधर स्वामी यांच्या भूमीत कार्य करण्याचं भाग्य लाभल्याचं सांगितलं.
आणि भाग्याचा क्षण माझ्यासाठी पण आहे. माझे स्नेही आदरणीय प्रकाशभाऊ घुगे यांनी या कार्यक्रमासाठी मला निमंत्रित केलं, पण नुसतं निमंत्रित नाही केलं तर माझ्या हस्ते ध्वजारोहणही झालं आणि एक ज्याला आपण पुण्यसंचय म्हणू असा पुण्यसंचय माझ्याकडे तयार झालेला आहे असं मला वाटतं. समाधान आणि आनंद याचा आहे की ज्याचा उल्लेख निवेदकांनी केला की ज्या भूमीत चक्रधर स्वामींचं वास्तव्य राहिलं त्या भूमीतच मी लहानाचा मोठा झालो आणि आजपर्यंत मी तिथंच वास्तव्य करतो. आणि म्हणून त्या भूमीला वंदन करून या भूमीवर त्यांनी घालून दिलेला जो मार्ग आहे त्या मार्गावर चालण्याची ज्यांनी ज्यांनी प्रतिज्ञा केलेली आहे त्या सर्वांसाठी प्रवचन असेल, पोथीचं वाचन असेल, किंवा अन्नदान असेल, हे सर्व जे कार्यक्रम आदरणीय प्रकाश भाऊंनी केला त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो आणि असंच धर्मकार्य त्यांच्या हातून होत राहो अशी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. माझ्या वतीने ह्या कार्यक्रमासाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि जे काही पुण्यसंचय होणार आहे त्याच्यातून जे काही प्रकाश भाऊ सांगतील त्याप्रमाणे मी हातभार लावण्याचा जरूर प्रयत्न करीन. एवढंच या निमित्ताने मी सांगतो. आपण सर्वजण.
तर आमदार आहिरे यांनी महानुभाव पंथ आणि वारकरी संप्रदायाच्या सामाजिक योगदानावर प्रकाश टाकला.
प्रकाश भाऊंनी आता सांगितलं की जे जे कष्ट त्यांना किंवा सुरुवात, परंतु तुमची माझी कथा सारखीच आहे. आपण सांगितलं की कुठलाही पक्षभेद न ठेवता सर्वांनी या दुसऱ्या निवडणुकीमध्ये भरभरून आशीर्वाद दिला. पण या आशीर्वादामध्ये वारकरी संप्रदाय असेल, महानुभाव पंथ असेल किंवा इतर सर्व धर्माच्या लोकांनी भरभरून आशीर्वाद दिला. आणि मला तर असं वाटतं माझ्या काही भावांनी ते चौरंग सुद्धा बांधलंय, ते नवस सुद्धा मला फेडायला द्यायचे आणि त्या सर्व आशीर्वादामुळेच मी इथे आमदार म्हणून आपल्या सर्वांची सेवा करण्यासाठी उभी आहे. महानुभाव पंथाच्या बाबतीत मला खास करून प्रचंड अभिमान वाटतो, कारण ज्या घरामध्ये महानुभाव पंथ आहे ते घर व्यसनापासून दूर होते आणि एक महिला म्हणून मला त्याचं मनापासूनचं समाधान आहे. कारण ज्या घरामध्ये व्यसन असेल त्या घराची दुर्दशा ही आपण उघड्या डोळ्यांनी बघितलेली आहे. परंतु महानुभाव पंथ असेल, वारकरी संप्रदाय असेल, ही जी काही पवित्र संप्रदाय आहेत, पंथ आहेत, यांना दिशा असते आणि म्हणून या पंथांचा, संप्रदायाचा ज्या मनुष्याने जीवनामध्ये स्वीकार केला त्याच्या जीवनाला सुद्धा एक चांगली दिशा देण्याचं काम ही पंथ करत असतात. आणि त्यासाठी मी जिथे जिथे आपले कार्यक्रम महानुभाव पंथाचे असतात तिथे आवर्जून मी माझा वेळ देण्याचा प्रयत्न करते, सेवा करण्याचा प्रयत्न करते. आणि भाऊ, आपण जरी सांगितलं मला की आपल्याला आर्थिक कुठलीही गरज नाहीये, आपली जेव्हा दोघांची भेट झाली कार्यालयामध्ये तेव्हाही आपण सांगितलं, परंतु एक सेवाभाव म्हणून मी 51,000 रुपये आपल्या ह्या सेवेसाठी इथे माझे मिस्टर पण आलेले आहेत, डॉक्टर प्रवीण वाघ, त्यांनी मला सांगितलं की आपल्या वतीने एक छोटीशी सेवा आपण देऊया आणि तुमच्या दाजींची परवानगी मिळाली म्हणून हे करू शकले. गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु धर्माची, देवाची आवड आम्हाला सर्वांना आहे आणि नक्कीच धर्माच्या कामाला एक फुल नाही फुलाची पाकळी देणं आपलं आद्य कर्तव्य आहे. म्हणून माझ्या वतीने ही छोटीशी सेवा मी सर्व साधू संतांच्या, महंतांच्या, अनुयायांच्या चरणी अर्पण करते.
संस्थेच्या वतीने शुभेच्छा देतो.
खरं तर आमदारांचं, खासदारांचं मनोगत व्यक्त झाल्यानंतर मी मनोगत व्यक्त करणं मला योग्य वाटत नाही, पण एक घरचाच सोहळा, प्रकाश घुगे माझे व्यायी होण्याच्या अगोदर सुद्धा माझे सहकारी, आणि त्यांनी हा धनुष्य पेलला आणि हा कार्यक्रम करण्याचं खरं म्हणलं तर स्वामींनीच त्यांना बळकटी दिली, आशीर्वाद दिले आणि त्यांच्या माध्यमातून गुरुजनांच्या आशीर्वादाने हा कार्यक्रम संपन्न होतोय. खरं म्हणलं पूर्ण भारतभरामध्ये आज प्रयागला कुंभमेळा सुरू आहे. 45 कोटी भाविकांनी कुंभमेळ्यामध्ये जाऊन स्नान केलेलं आहे. आज आपण बघितलं नुसतं भारत देशाचं नाव हे फक्त भारतात नव्हे जगामध्ये का एवढ्या मोठ्या संख्येला जर कोणी काही संबोधित करत असेल, आशीर्वाद देत असेल, एका दोरीत बांधून ठेवत असेल तर आपला धर्म आज चक्रधर स्वामींनी जी शिकवण दिली, वारकरी पंथाची शिकवण झाली, भारतभरामध्ये जे पंथ महंत जे सर्व होऊन गेले त्यांनी ज्या शिकवणी दिल्या, एक त्या शिकवणींना पुढे घेऊन देण्याचं काम खरं म्हणजे आपलं राष्ट्र करत आहे. आणि राष्ट्रामध्ये जर का आपल्या नेत्यांना कोणी ताकद देत असेल तर संत हे ताकद देतात. आणि त्यामुळे आज भारतभरामध्ये नरेंद्र मोदींनी जे भारताचं नाव केलेलं आहे त्याच्यात फार मोठी आध्यात्मिक, फार मोठी ताकद ही संत वर्गाची मी मानतो. आणि त्या संतांचं संमेलन 30 दिवस संत ऐकणार आहे आणि संतांना त्याच्यामध्ये नॉलेज घेऊन पूर्ण जे भक्त आहे त्या भक्तांना प्रज्वलित करण्याचं काम हे त्या माध्यमातून होणार आहे. खरं म्हणजे फार मोठी धुरा प्रकाश घुगेंच्या मार्फत, घुगे परिवाराच्या मार्फत ही उचलली गेली. नक्कीच त्यांचं कौतुक या क्षणी करणं हे मी माझं कर्तव्य समजतो. पुन्हा एकदा आपण सर्वजण आलात.
आपल्याला आपले इथं उपस्थित असलेले थोरलं प्रकरण अंतर्गत दृष्टांत प्रवचन सोहळा आजपासून येत्या 24 मार्च पर्यंत एक महिना चालणारा हा प्रोग्राम, या प्रोग्रामच्या आजच्या या प्रारंभीच्या दिवशी आपल्याला ज्यांच्या माध्यमातून एक महिनाभर आपल्याला आशीर्वाद रूपी मार्गदर्शन प्रबोधन मिळणार आहे ते ह्या कार्यक्रमाचे मुख्य आदरणीय श्रद्धेय विद्वरत्न आचार्य परमपूज्य परमहंत श्री पुजदेकर बाबाजी. कार्यक्रमाचं प्रस्ताविकामध्ये सांगणं गरजेचं आहे. या कार्यक्रमाचं आयोजन कसं झालं? मागे 2 वर्षापूर्वी Nashik जिल्ह्यामध्ये ना भूतो ना भविष्य असं संत संमेलन झालं आणि त्या संत संमेलनाचा एक चौथा भाग म्हणून मी त्या संत संमेलनामध्ये काम केलं.
आणि मला तेव्हापासून वाटत होतं का संत संमेलन संपूर्ण भारतभरातून आलेल्या साधू संतांचं झालं, परंतु आपल्या Nashik जिल्ह्यातील अनेक महान गाद्या आहे, आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष करतो. म्हणून गेल्या मागच्या महिन्या 2-4 महिन्यापूर्वी ढोऱ्या डोंगरामध्ये चिरडे बाबांनी आमच्या Nashik जिल्ह्यातल्या सगळ्या महानुभाव पंथाच्या साधू संतांची एक मीटिंग लावली आणि त्या मीटिंगमध्ये ढोऱ्या डोंगराचा कार्यक्रमाचं 4 दिवसाचं आयोजन सांगितलं. सांगितल्यानंतर अगोदरच संत संमेलन झालेलं होतं आणि संत संमेलनाचा 2-4 कोटी रुपये खर्च झाला असल्यामुळं Nashik जिल्ह्यातल्या सगळ्या महानुभाव पंथाच्या उपासकांना खरं जर म्हटलं तर लगेच दुसरा कार्यक्रम घेणं शक्य नव्हतं. आणि म्हणून चिरडे बाबांना मी त्यावेळेस सांगितलं का बाबा आता आपले उपदेशी सुद्धा कंटाळलेले आहे, त्याच्यामुळे ह्या कार्यक्रमामध्ये कोणाकडेही पावती न फाडता, कोणाकडेही पैसे न मागता ढोरा डोंगराचा कार्यक्रम मी आणि बाळासाहेब सानप आम्ही दोघांनी तो संपन्न केला. आणि त्याच ठिकाणी मी सांगितलं का नाही आपल्या Nashik जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीनं मराठवाडा विदर्भ ह्या भागामध्ये महानुभाव पंथाच्या मोठ्या मोठ्या पोथ्या होतात, तर आपले एक तर चांदोरीचे अंकुळनेरकर बाबा किंवा पुजदेकर बाबा यांची पोथी झाली पाहिजे असं मी त्यावेळेस सांगितलं. आणि चिरडे बाबांनी सुद्धा त्यावेळेस उत्तर दिलं की प्रकाश भाऊ आपण नक्कीच हा कार्यक्रम आपण येत्या 2-4 महिन्यात घेऊ. परंतु कालांतराने चिरडे बाबांना विसर पडला आणि माझ्याकडे मराठे बाबा असतील, प्रवीणराज बाबा शेवलीकर असतील, त्यानंतर आमचे वालेराज बाबा असतील, हे 2-4 बाबा माझ्याकडे आले आणि मला सांगितलं का आपण Nashik जिल्ह्यामध्ये तुम्ही ढोऱ्या डोंगरामध्ये जे सांगितलं ती पोथी पुजदेकर बाबांची घेतली पाहिजे. तर चिरडे बाबांचे मी आभार मानीन. चिरडे बाबांनी हे सांगितलं आणि त्यांनी अंग काढून घेतलं. खरं जर म्हटलं तर त्यांनी अंग काढायला लागत नव्हतं. या बाबांमध्ये मी तुमच्या साक्षीने एवढंच सांगू इच्छिल का तुम्ही सगळे महाराष्ट्रातले संत महंत मोठे बाबा आहे, चिरडे बाबा पण मोठे आहे, परंतु एखाद्या साखळीमध्ये एखादा माणूस फसल्यानंतर तो पुढं कसा जीव काढत जातो आणि मग या पोथीला सुरुवात केली आणि या बाबा लोकांनी मला ओढत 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 इथपर्यंत आणलं.
शेवलेकर बाबा यांनी धर्माच्या प्रचारासाठी उत्सव महत्त्वाचे असल्याचं यावेळेस सांगितलं. तर राहेरकर बाबा यांनी गुरुमुखातून मिळालेल्या ज्ञानाचं महत्त्व अधोरेखित केलं. या सोहळ्याचे आयोजक व्यापारी बँकेचे संचालक प्रकाश घुगे, कृष्णराज बाबा मराठे, वालेराज बाबा पातुरकर, प्रवीणराज शेवलीकर, अशोक घुगे, वसंत घुगे, ज्ञानेश्वर घुगे, अंबादास घुगे, गणेश दात्रक, भूषण घुगे यांनी केलं. Vedhnews साठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.